वेंगुर्ले सावंतवाडी मार्गावर बुधवारी रात्री उशिरा भरधाव वेगात येणाऱ्या इर्टिगा गाडीचा मठ हायस्कूलच्या गेटच्या भिंतीला जोरदार धडक बसून अपघात झाला. अपघातानंतर घटनास्थळी आलेल्या पोलिसांना चालकाने शिवीगाळ करत मारण्याची धमकी दिली. यामुळे परिसरात काही काळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. या घटनेत गाडीचे आणि शाळेच्या गेटचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने चालक बचावलाय.
आडेली येथील साईप्रसाद उर्फ गोठ्या विजय नाईक वय 32 हा आपल्या ताब्यातील मारुती सुझुकी इर्टिगा MH 07 AS 9796 ही गाडी दारूच्या नशेत भरधाव वेगात चालवत होता. मठ येथील हायस्कूलच्या गेटच्या भिंतीला गाडीची जोरदार धडक बसल्याने अपघात झाला. अपघातानंतर पोलीस निरीक्षक आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली असता चालकाने अयोग्य वर्तन करत पोलिसांना शिवीगाळ केली आणि धमकी दिली. पोलिसांनी तत्काळ चालकाला ताब्यात घेतले. या प्रकरणी पोलीस कर्मचारी स्वप्नील रामचंद्र तांबे यांनी दिलेल्या तक्रारीवरून चालकाविरुद्ध अपघात घडवून सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान, पोलिसांना शिवीगाळ आणि धमकी दिल्याप्रकरणी वेंगुर्ले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक राठोड करत आहेत.